नमस्कार शेतकरी मित्रांनो, खेतीबडीच्या वेबिनारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शनिवार म्हटलं की खेतीबडीचा वेबिनार आणि वेबिनार म्हटलं की अशी माहिती जी तुम्हाला चालू पिकाला महत्त्वपूर्ण राहते. आज आता एकंदरीत बघतोय आपण महाराष्ट्रभर मान्सून हा कमी जास्त प्रमाणामध्ये सगळीकडे पडलेला आहे आणि त्यासाठीच आज प्रामुख्याने आज आपल्या वेबिनारचं जे आयोजन केलं आहे ते असं केलं आहे की हळद संजीवनी किटचे फायदे. हिंगोली जिल्ह्यामध्ये भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांच्या मनावरती राज्य करणारं किट म्हणजे संजीवनी किट, की जे खेतीबडी मार्फत शेतकरी बांधवांना दिलं जातं. याचा आज आपण किट किटची माहिती पाहणार आहोत. त्यासोबत आपल्यासाठी जो जोडलेले आहेत खेतीबडीचे प्रमुख पीक सल्लागार श्री आकाश सर. सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार सर. आता भरपूर सारे शेतकरी बांधव आहेत, खूप सारे किट आपले हिंगोलीमध्ये हळदीसाठी शेतकरी बांधव घेतात आणि काही शेतकरी बांधवांची आता त्यासाठीची मागणी वाढायला लागली. तर नक्की प्रामुख्यानं सर्वात पहिला प्रश्न मला पडतोय की सर हे किट आहे काय नक्की?
अ, नक्कीच सर. सर, याच्यामध्ये जर पाहायला गेलं की संजीवनी किट हे नेमकं आहे काय, त्याच्या अगोदर आपण हे बघ बघूया की जवळपास आता महाराष्ट्रामध्ये हळदीचं जे लागवडचं क्षेत्र जे आहे, हिंगोली झालं, वाशिम झालं, नांदेड, वसमत यासारख्या ठिकाणी हे खूप वाढलेलं आहे. आणि हे वाढत असताना आपल्या खेतीबडी कंपनीच्या माध्यमातून आम्ही इथं एक किट लॉन्च केली, संजीवनी किट. तर ही किट काय आहे नेमकं? तर संजीवनी किट हे आहे की याच्यामध्ये पिकाच्या हळदीच्या वाढीसाठी आवश्यक असणारे सर्व बॅक्टेरिया, त्याचबरोबर हळदीमध्ये येणाऱ्या विविध प्रकारचे रोग, त्याच्यावर काम करण्यासाठी असणारे बॅक्टेरिया, ह्याचा संपूर्ण बॉटलचा संच आपण बनवलेला आहे की याच्यामध्ये तुम्हाला रोगाबद्दल, त्यानंतर किडीबद्दल, त्यानंतर झाडाच्या वाढीबद्दल याच्या साठी लागणारी सर्व औषधं ह्या किटमध्ये उपलब्ध आहेत. म्हणजेच काय की याच्यामध्ये वेगवेगळ्या अवस्थेमध्ये वेगवेगळे औषध आपल्यालाही वापरावे लागतात. तर ह्या संजीवनी किटमध्ये अशी बनवलेली आहे, तर या किटचा वापर तुम्ही वेगवेगळ्या स्टेजेसवर वेगवेगळ्या औषधाचा वापर करून ह्या किटचा तुम्ही त्याच्यामध्ये फायदा घेऊ शकता. बेसिकली सोप्या भाषेत सांगायचं झालं तर संपूर्ण पिकासाठी आवश्यक असणारे जीवाणू किंवा बॅक्टेरिया आपण म्हणतो त्याला, तर ते या किटमध्ये आपण दिलेले आहेत विविध प्रकारच्या प्रोडक्टच्या माध्यमातून. म्हणजेच याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे बॅक्टेरियाज एकत्र करून याच्यामध्ये कॉन्सर्शिया बनवलेला आहे प्रोडक्टचा, जेणेकरून शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचा रिझल्ट याच्यातून आपल्याला मिळवता येईल. तर साधारणपणे हे एक बॅक्टेरिया कल्चरची किट आहे.
ओके, धन्यवाद सर. सर आता तुम्ही म्हटले की भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये बॅक्टेरियाज आहेत, तर आता प्रामुख्याने बॅक्टेरियाचं काम सुद्धा वेगवेगळ्या स्टेजनुसार असतं, तर तसं आपला किटचा हा वापर कधी करू शकतो शेतकरी बांधव प्रामुख्याने?
आता याच्यामध्ये जर किटच्या वापराबद्दल जर बोलाल तर हळदीसारख्या पिकामध्ये किट वापरत असताना आपण याची सुरुवात बेणे प्रक्रियापासून करू शकतो. कारण काय होतं की बेणे प्रक्रिया करत असताना आपण रासायनिक जी बेणे प्रक्रिया आहे ती तर आपल्या शेतकरी बांधवांना करायलाच पाहिजे, पण त्याचबरोबर जैविक बेणे प्रक्रिया पण तितकीच महत्वाची आहे. कारण आपल्याला जर लॉंग टर्मसाठी जर आपल्या पिकाला रोग आणि किडीपासून जर वाचवायचं असेल तर आपल्याला बेणे प्रक्रिया करणं आवश्यक आहे. ह्या दोन्ही बेणे प्रक्रिया शेतकरी बांधवांनी करायला पाहिजे. आपल्या किटमध्ये काही औषधं आहेत की ज्याच्या माध्यमातून आपण ते बेणे प्रक्रिया करू शकतो. म्हणजे हे कसं करायचं, साधारणतः सुरुवातीला रासायनिक बेणे प्रक्रिया झाल्यानंतर आपल्याला ही जैविक बेणे प्रक्रिया करायची आहे. साधारणतः कमीत कमी एक अर्धा ते एक तासाचा जरी टायमिंग याच्यामध्ये असायला पाहिजे. म्हणजे पहिलं जे रासायनिक बेणे प्रक्रिया करायची आणि त्याच्यानंतर जैविक बेणे प्रक्रिया करून मग आपल्याला जे हळद आहे ते लागवड करायची. हे जर एक दिवस अगोदर जर करणं शक्य झालं तरी सुद्धा खूप चांगल्या प्रकारच्या याच्यामध्ये रिझल्ट येतात. दुसरं म्हणजे उगवण अवस्थेमध्ये सुद्धा आपण याच्यात काय औषधं रेकमेंड करतो त्या त्याबद्दल आपण पुढे बघूया. पण उगवण अवस्थेमध्ये सुद्धा कारण काय होतं, ज्यावेळेस थंडी वाढते त्यावेळेस थंडी वाढल्यानंतर थोडं हळदीला <coughs> उगवण्यासाठी वेळ लागतो. काही वेळेस काय होतं, ट्रॅक्टरने पेरणी होते आणि ट्रॅक्टरनी म्हणजे लागवड केल्यानंतर त्याच्यामध्ये हळद खोल जाते आणि खोल गेल्यामुळे त्याला उगवून वर यायला वेळ लागतो. त्याचबरोबर ज्यावेळेस बियाणं वगैरे छोटं असतं किंवा अशा वेळेस सुद्धा हळदीला उगवण अवस्थेमध्ये प्रॉब्लेम्स येतात. मग त्याच्यासाठी आपण ह्या किटमध्ये काही औषधं रिकमेंड केलेली आहेत जेणेकरून या अवस्थेमध्ये सुद्धा ते पीक जे आहे तुम्हाला कव्हरअप करता येईल. पुढची जी अवस्था आहे हळदीमध्ये शाखीय वाढीची अवस्था आहे. ही सगळ्यात महत्वाची अवस्था आहे, कारण हळदीमध्ये फुटव्यांची संख्या जास्ती असणं, जेवढी फुटव्यांची संख्या चांगली असेल तेवढंच तुम्हाला खाली जी हळद जी आहे, शेंगा ज्या आहेत त्या चांगल्या लागणार आहेत, हळद चांगली पोचणार आहे. तर त्याच्यामध्ये जास्त शाखीय वाढ करण्यासाठी आपण याच्यामध्ये काही औषधं किटमध्ये दिलेली आहेत. त्याचबरोबर पुढची जी अवस्था आहे तर याच्यामध्ये कंद फुगवण अवस्था, ही कंद फुगवण अवस्था शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाची अवस्था आहे. याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर शेत ज्यावेळेस हळद मॅच्युरिटी स्टेजला येत असते त्याच्यामध्ये मॅच्युरिटी स्टेजला येत असताना हळदीमध्ये हळदीचे जे शेंग आहे तर ते फुगणं, त्याचं वजन भरणं आणि त्याची वाढ संपूर्ण चांगल्या प्रकारे होणं याची आवश्यकता खूप असते. तुम्ही बघितलं असेल की हळदीमध्ये आपण पाणी तोडण्याची एक पद्धत आहे, याच्यामध्ये आपण पाणी तोडतो. का तोडतो पाणी? कारण आपल्याला जो जो कंद आहे हळदीचा हा पूर्णपणे खालून पोचला पाहिजे, अशा उद्देशाने आपण पान पाणी तोडतो. तर हे पाणी तोडण्याचा उद्देश असा की ज्यातले पानात जे न्यूट्रिएंट आहेत तर ते खाली कंदाला पोचले पाहिजे, त्या शेंगेला पोचले पाहिजे, जेणेकरून कंद फुगला पाहिजे, शेंग फुगली पाहिजे चांगली. तर ह्याच्यासाठी आपण हे करत असतो. तर आपल्या किटमध्ये सुद्धा आपण असे काही औषधं दिलेले आहेत जेणेकरून आपल्याला त्या अवस्थेमध्ये कंद फुगवण्यासाठी सुद्धा याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे जर तुम्ही बघाल की आपण या किटमध्ये की बेणे प्रक्रिया झालं, उगवण अवस्था झालं, शाखीय वाढ झालं, कंद फुगवण अवस्था झालं, या हळदीच्या संपूर्ण अवस्थेमध्ये आपण किटचा वापर, किटचे औषधं जी आहेत ती दिलेली आहेत, जेणेकरून शेतकरी बांधवाला प्रत्येक अवस्थेमध्ये या किटचा फायदा हा होईल या उद्देशाने.
धन्यवाद सर. सर आता प्रामुख्यानं किट म्हटलं की शेतकरी बांधवांना माहिती आहे एक पिकासाठी असतं. आपलं हे पी किट जे आहे आपण कोणकोणत्या पिकात वापरू शकतो सर?
हा, आता हे जर किट म्हणाल तर बेसिकली याच्यामध्ये जे मुख्य दोन पिकं जी आपण म्हणतोय की हिंगोली किंवा मराठवाडा भागामध्ये जर हळदीचं पीक घेतलं जातं, त्यानंतर औरंगाबाद वगैरे ह्या ठिकाणी आल्याचं पीक घेतलं जातं. तर ह्याच्यामध्ये ह्या किटचा मेन कन्सेप्ट काय आहे की हे किट जे आहे तर ती विविध पिकांमध्ये आपल्याला वापरता येते. त्याच्यामध्ये हळद हा मेजर आम्ही हळदीवर मेजरली काम करतो. त्याचबरोबर आल्यामध्ये सुद्धा आलं जवळपास हळदीसारखंच एक पीक आहे, तर त्याच्यामध्ये या किटचा सुद्धा चांगल्या प्रकारे वापर होऊ शकतो. त्याचबरोबर ऊसामध्ये सुद्धा याच्यामध्ये एक दोन प्रोडक्ट चेंज करून आपण ही किट ऊसामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे वापरू शकतोय. ऊसामध्ये सुद्धा खूप चांगले याचे रिझल्ट आहेत. आता बऱ्याच ठिकाणी कांदा बीजोत्पादनासाठी सुद्धा कांदा कांद्याची लागवड ही केली जाते. अशा ठिकाणी जर ज्यावेळेस फ्लॉवरिंग स्टेजला असतो कांदा, त्या अशा अवस्थेमध्ये त्याच्यामध्ये रासायनिक केमिकलची फवारणी ही आपल्याला टाळायला सांगतात बरीच लोक. कारण काय होतं, मधुमक्षिका जे मधमाशी जी असते तर ती मधमाशीचं पॉलिनेशन हे चांगल्या प्रकारे परागीभवन व्हायला पाहिजे अशा उद्देशाने आपण ते अवॉइड करायला सांगतो. मग अशा अवस्थेमध्ये सुद्धा आपण आपली किट जर वापरली, संजीवनी किट, तर याच्यामध्ये डेफिनेटली कांद्यावर सुद्धा तुम्हाला चांगलं उत्पादनासाठी याचा परिणाम दिसून येईल. केळीसाठी सुद्धा केळीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये, त्यानंतर फुगवणीच्या अवस्थेमध्ये, या अवस्थेमध्ये सुद्धा जर आपली संजीवनी किट जर सोडली तर डेफिनेटली याच्यामध्ये शेतकरी बांधवांना खूप चांगल्या प्रकारचे फायदे हे दिसून येऊ शकतात.
धन्यवाद सर. शेतकरी बांधवांनो बघा, आता ह्या पिकामध्ये तुम्ही करू शकता. सर आता प्रमुख जो प्रश्न पडतो की बाबा किट म्हटलं की तुम्ही वेगवेगळ्या अवस्था म्हटली किंवा वेगवेगळी औषधं म्हटली, तर ह्या किटचा वापर का करावा, कारण काय महत्वाचं की बाबा का केला पाहिजे किंवा किटमुळे कोणत्या गोष्टी शेतकऱ्यांची सुटणार आहेत?
ओके, आता ह्या किटच्या वापराबद्दल जर बघायला गेलं तर मी काय ठळक मुद्द्यांवर तुम्हाला थोडीशी चर्चा करू इच्छितो की याच्यामध्ये जे ठळक मुद्दे आहेत, मी पहिलं सांगितलं की बीज प्रक्रियेसाठी हे अत्यंत उपयुक्त किट आहे, तुम्ही बीज प्रक्रियेसाठी याचा वापर करू शकता. त्याचबरोबर याच्यामध्ये कंदसड आहे, हुमणी हुमणीपासून रक्षण. आता बऱ्याच पिकामध्ये काय होतं की कंदसडीचा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये हळदीमध्ये कंदसडीचा प्रॉब्लेम येतो, कारण लागवडी झालेल्या असतात, जून जूनमध्ये साधारणतः लागवड होते, जुलैमध्ये पावसाचं प्रमाण खूप जास्त असतं. अशा अवस्थेमध्ये पाणी साठून राहतं आणि पाणी साठल्यामुळं काही कंदांना जर बीज प्रक्रिया व्यवस्थित झाली नसेल तर अशा कंदांना कंदसडीचा प्रॉब्लेम हा याच्यामध्ये येऊ शकतो. तर अशा अवस्थेमध्ये जर पीक असेल आणि जर आपण अगोदरच प्रिव्हेन्शनली त्याचा किटचा वापर जर केला, म्हणजे किट जे आहे तर आपल्याला हे प्रतिबंधात्मक म्हणून वापरायचे आहे. याच्यामध्ये ते रोग आणि कीड आल्यानंतर जर त्याचा वापर आपण जर केला तर त्याच्यापेक्षा आपल्याला हे प्रतिबंधात्मक वापर म्हणून आपल्याला जास्त मेजरली करायचं, कारण रोग आणि कीड येऊ देऊ नये याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. त्याचबरोबर आता ह्याच्यामध्ये हुमणीच पण दिसते तुम्हाला. आता काही क्षेत्रामध्ये, सगळीकडे हुमणीचा प्रॉब्लेम नाहीये, पण काही भागांमध्ये हुमणीचा प्रॉब्लेम असतो. त्याच्यामध्ये हुमणीचे भुंगेरे अंडे घालतात अगोदरच आणि त्याच्यानंतर एक साधारणतः एक दोन तीन महिन्यानंतर ह्याचे पूर्ण अवस्थेला सुरुवात होते आणि खालून हळदीचे जे कंद आहेत ते ते पोखरले जातात आणि त्यामुळे पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते होत असतं. तर ह्या हे जे टाळण्यासाठी सुद्धा आपण या याच्यामध्ये किटचा वापर हा करू शकतो. त्याचबरोबर थंडीच्या दिवसांमध्ये हळदीमध्ये करप्याचं प्रमाण हे खूप वाढतं, करप्याचं प्रमाण वाढतं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा करपा असतो. जर तुम्ही म्हणला सांगायचं झालं तर जीवाणूजन्य करपा आहे, बुरशीजन्य करपा आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे करपा आपल्याला पिकांमध्ये पाहायला मिळतात. तर ह्याच्यात काही दुसरे पण फॅक्टर्स आहेत की याच्यामध्ये बऱ्याच दिवसात म्हणजे मी बऱ्याच दिवसा दरवर्षी जे बियाणं लागतं तर ते बियाणं सेम सेम वापरलं जातं शेतकऱ्यांकडून. म्हणजे बियाणं जे आहे दहा दहा वर्षापासूनच एका शेतातलं बियाणं वेगवेगळ्या प्रकारे वापरलं जातं. तर अशा अवस्थेमध्ये सुद्धा जो जो रोग आहे ते रोग इक इकडं येऊ शकतात. ठीक आहे, सो त्यासाठी सुद्धा आपल्याला त्याची पण काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे करपा फक्त औषध वापरूनच आपल्याला घालवायचा नाही, तर त्याचबरोबर ह्या गोष्टीचे पण शेतकऱ्यांनी लक्ष घेतलं पाहिजे. दुसरं म्हणजे पिकाच्या वातावरणाचा पिकांवर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम हा होत असतो. याच्यामध्ये पिकाचा वातावरण आणि माती, याच्यामध्ये पहिला मुद्दा जर मातीचा बघितला तर मातीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या अन्नद्रव्याची आवश्यकता पिकांना असते. तर ज्यावेळेस आपण माती परीक्षण करतो तर माती परीक्षणामध्ये आपल्याला मातीमध्ये असणारे पूर्ण अन्न घटकाची माहिती मिळते आणि ती माहिती मिळाल्यानंतर त्या त्या माहितीच्या आधारावर आपण पिकाचा डोस हा ठरवत असतो. आता बरेच शेतकरी काय होतात की अंदाजे मातीचा अंदाजे डोस जो आहे तो टाकत असतात. त्याच्यामुळं काय होतं, पिकाला अननेसेसरी जे न्यूट्रिएंट लागत नाही त्याचं सुद्धा ॲक्सेस न्यूट्रिएंट हे जमिनीमध्ये जात असतं, जास्तीचे अन्नद्रव्य जात असतात. ह्याचा परिणाम उलट पिकांना फायदा होण्याच्या ऐवजी त्या पिकांना नुकसान होण्यासाठी याचा हे होतं, कारण जमिनीमध्ये क्षारांचं प्रमाण हे वाढतं आणि क्षारांचं प्रमाण वाढल्यानंतर न्यूट्रिएंटचा अनबॅलन्स होतं, म्हणजे जे न्यूट्रिएंट पाहिजे ते मिळत नाहीत, जे नाही पाहिजे त्याचे एक्सेस मिळतात, त्याच्यामुळं त्याचा परिणाम हा झाडांवर दिसून येतो. मग या अवस्थेमध्ये सुद्धा झाडं पानं पानं पिवळे पडणे, पानांच्या कडा करपणे या सर्व काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. तर शेतकरी बांधवांनी या किटच्या माध्यमातून आपण जे काही न्यूट्रिएंटची डिफिशियन्सी आहे तर ते सुद्धा आम्ही याच्यामध्ये औषध देण्याचा प्रयत्न करतो आणि हे किट जे आहे ते आपण कस्टमाइज पण करण्याचा प्रयत्न करतो. कारण काय होतं की बरेच शेतकऱ्यांचे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. अशा ह्याच्यामध्ये जर शेतकऱ्याची रिक्वायरमेंट आली की मला स्पेसिफिक हा प्रॉब्लेम आहे माझ्या पिकामध्ये, तर ते किट आम्ही कस्टमाइज करून पण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. तर अशा प्रकारे जर तुम्ही बघितलं तर ह्या सगळ्या गोष्टीच्या ह्याच्यामध्ये किटचा वापर जर केला तर डेफिनेटली शेतकऱ्यांना याचा फायदा हा होऊ शकणार आहे.
धन्यवाद सर. सर, आता आपण महत्वाच्या शेतकरी बांधवांना ज्या गोष्टीची उत्सुकता आहे की ह्या किटमध्ये कोणते घटक आहेत किंवा कोणते प्रोडक्ट आहेत, बॅक्टेरियाज आहेत आणि त्याचं प्रमाण किती असणार आहे, ते कशा प्रकारे वापरलं जाणार आहे.
नक्कीच सर. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हळदीचं पिकाबद्दल बोलायचं झालं तर हळदीमध्ये कंदसड आणि हुमणीचा खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आपल्याला दिसून आलेला आहे. जे काही शेतकरी बांधव वर्षानुवर्ष हळद करत आहेत त्यांच्या सुद्धा लक्षात येत असेल की बाबा कंदसड जी आहे शेतकरी बांधव खूप सतवत असते. कारण काय होतं, याच्यामध्ये पाण्याचं योग्य नियोजन जर झालं नाही किंवा जर पाण्याचा योग्य निचरा झाला नाही तर अशा अवस्थेमध्ये हळदीमध्ये कंदसडीचा प्रॉब्लेम हा जास्त होतो. याच्यात बरेच मल्टिपल रिझन आहेत. त्याच्यामध्ये जर बियाणं जर चांगलं निवडलं नसेल किंवा बियाणांना बीज प्रक्रिया जर व्यवस्थित केली नसेल याच्यामुळे सुद्धा कंदसडीचा प्रॉब्लेम हा येतो. तर कंदसडीसाठी आपण आपल्या किटमध्ये ट्रायकोपेम आणि प्रोटेक्टम हे दोन नावाचे औषधं आपण देतोय. तर ट्रायकोपेम मध्ये जर तुम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा प्रजातीचे जे जीवाणू आहेत तर ते आपण याच्यामध्ये दिलेले आहेत. त्याचबरोबर जे दुसरं प्रोटेक्टम नावाचं जे औषध आहे तर प्रोटेक्टम नावा प्रोटेक्टम नावाच्या औषधामध्ये आपण याच्यामध्ये वेगवेगळे मेटारायझम दिलेले आहे, त्याच्यानंतर वर्टिस्लेम दिलेला दिलेला आहे. तर असे बीव्हीएम जो घटक आहे तर हे बीव्हीएम घटक आपण याच्यामध्ये दिलेला आहे. तर याचं जे प्रमाण जे आहे तर प्रमाण आपल्याला जे वापरायचं आहे साधारणतः एका लिटरसाठी एका लिटरसाठी तीन एम एल आपण रिकमेंड करतोय. म्हणजेच साधारणतः तुमचा दहा लिटरचा पंप असेल तर दहा लिटरच्या पंपाला तुम्हाला तीस एम एल औषध हे वापरायचं आहे. म्हणजे आता ह्याच्यात काय काय कव्हर होतंय तुमचं, तर ह्याच्यामध्ये अं, बुरशीजन्य रोग जे आहेत तर ते कव्हर होत आहेत. त्याचबरोबर हुमणी जे आहे हुमणी सुद्धा याच्यातून कव्हर होते. ठीक आहे, मग हे दोन्हीचं कॉम्बिनेशन आपण एकत्र याच्यामध्ये यूज करू शकतो. ठीक आहे, आणि हे दोन्ही जे प्रमाण जे आहे तर ते तीस मिली प्रति दहा लिटर पाण्याला वापरायचे. आणि जर तुम्हाला जर आळवणी करायची असेल तर आळवणीसाठी आपल्याला एक लिटर औषध हे आळवणीसाठी घ्यायचंय जर ड्रिपने करत असाल तर. आता सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर पंपाने करत असाल आळवणी, कारण काही वेळेस ड्रिप लावलेला नसतात शेतामध्ये, तर पंपाने सुद्धा याचं आळवणी ही होऊ शकते. जर पंपाने करायचे असेल, समजा पंधरा लिटरचा पंप असेल तर साधारणतः एक पंचेचाळीस एम एल औषध आपल्याला लागेल त्याच्यामध्ये पंपामध्ये हे करत असताना, ड्रेंचिंग करत असताना. आणि ड्रेंचिंग करताना साधारणतः एक कपभर औषध जे आहे झाडांच्या मुळाभोवती आपल्याला टाकायचं आहे, जेणेकरून त्या औषधाचा जो औषध जे आहे झाडांच्या मुळाभोवती चांगल्या प्रकारे पसरून त्याला चांगला रिझल्ट आपल्याला देता येऊ शकतो याच्यामध्ये.
धन्यवाद सर. सर आता करपा तुम्ही म्हटले की थंडीमध्ये किंवा करप्याचं प्रमाण पण भरपूर राहते हळदीमध्ये, तसं आता करप्याच्यासाठी जो कोणतं रामबाण उपाय आहे आपल्या ह्या किटमध्ये आणि कोणतं गोष्ट शेतकरी बांधवांना महत्त्वपूर्ण वाटते?
आता ह्याच्यामध्ये करप्यासाठी जे आहे, कारण आता किटमध्ये आपण मेजर गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. बीज प्रक्रियाच्या वेळेस आपण कव्हर करतोय, त्यानंतर कंद सर्ज आहे, हुमणी आहे, या सर्व गोष्टी आपण कव्हर केलेल्या आहेत. त्याचबरोबर आता करपा हा सुद्धा रोग मोठ्या प्रमाणामध्ये पिकांमध्ये भेडसावत असतो. तर अशा अवस्थेमध्ये आपण पिकासाठी करप्यासाठी जर स्पेशली म्हणा तर ट्रायकोडर्मा आपण वापरतोय. त्या त्यानंतर बॅसिप्रो नावाचं औषध जे आहे, ट्रायकोपेम आणि बॅसिप्रो नावाचे दोन औषधं आपण करप्यासाठी देतो. त्याचं पण प्रमाण सेमच आहे, तीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये जर आपण त्याचा वापर करून त्याचा स्प्रे केला तर डेफिनेटली याच्यामध्ये करप्यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण हे होऊ शकतं. आपल्याला प्रतिबंधात्मक म्हणून याच्यावर काम करायचंय, जर कारण आपल्याला माहित आहे की दरवर्षी करपा हा येतोच आपल्या शेतामध्ये, जर कारण वातावरण आपल्या हातात नाहीये. जर दरवर्षी करपा जर येत असेल तर सुरुवातीपासून जर याच्या फवारण्या घेतल्या किंवा आळवणीच्या माध्यमातून जर हे पिकाला दिलं, झाडाची स्ट्रेंथ वाढवली तर डेफिनेटली याच्यामध्ये करप्याचं प्रमाण जे आहे हे कमी होणार आहे. कारण काय होतं, जर करपा लवकर आला करपा लवकर आला तर आपल्याला शेवटपर्यंत जे पाणी पानं तोडून म्हणजे जे पाणी असतं ते पाणी तोडून आपल्याला जो हळद फुगवण्यासाठी जो वेळ द्यायचा आहे, पानं जर जेवढी हिरवी असतील तुमची तर तेवढं न्यूट्रिएंट जे आहे, अन्नद्रव्य जे आहे तर खाली बुडांना मिळणार आहे.
आणि ते जर पानं ऑलरेडी खराब असतील तर लवकर त्या पानाचं न्यूट्रिएंट जे आहे तर ते बुडाला मिळणारच नाही, शेंगाला मिळणारच नाही आणि त्याच्यामुळे शेंग फुगणारच नाही. म्हणजे मी असं बघितलेलं आहे की बऱ्याच वेळेस सुरुवातीच्या अवस्थेमध्ये खूप चांगली झाले वाढ झालेली असते हळदीची आणि चांगली वाढ असून सुद्धा शेवटी ज्यावेळेस उत्पन्न आपण बघतो त्याचं तर उत्पन्न कमी झालेलं असतं. का? कारण ह्यासारख्या गोष्टीमुळे करप्याचं प्रमाण वाढल्यामुळे पूर्ण पानं ऑलरेडी खराब होऊन जातात, त्यामुळं हरितद्रव्य त्याच्यातलं संपून जातं पूर्णपणे आणि ते संपल्यामुळं त्यामध्ये असणारे अन्न घटक हे जे आहेत तर हे आपल्या हळदीला मिळत नाही, खाली कंदांना मिळत नाही, त्यामुळे फुगवण अवस्थेमध्ये याचा परिणाम आपल्याला हा जास्त प्रमाणात होतो. त्यामुळेच सुरुवातीच्या अवस्थेपासूनच म्हणजे थंडीला सुरुवात झाली तेव्हापासूनच या औषधाच्या फवारण्या किंवा आळवणीच्या माध्यमातून आपण हे औषध झाडांना दिलं तर डेफिनेटली याचे चांगले रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात.
धन्यवाद सर. सर, आता हळदीमध्ये तुम्ही जसं म्हटलंय की वाढ होत नाही, कधी कधी वातावरणातला बदल आहे किंवा जमिनीमधील जीवाणूंची कमतरता आहे, मग हे किट कशा प्रकारे ते तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे?
आता ह्याच्यामध्ये पुढचा जो मुद्दा आहे की याच्यामध्ये जसं तुम्ही सांगितलं की अन्नद्रव्याची कमतरता आहे, त्यानंतर फुटव्यांची संख्या म्हणा किंवा पांढऱ्या मुळ्यांच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आता हे जे प्रोमेसिस ए नावाचं जे प्रोडक्ट आहे तर त्याच्यामध्ये तीन प्रकारचे बॅक्टेरिया आपण टाकलेले आहेत. तर ते बॅक्टेरिया काय करतात की जे तुम्ही खत दिलेलं आहे, जे खत दिलेलं आहे तर खताची उपलब्धता आपल्या पिकाला चांगल्या प्रकारे होण्यासाठी ही मदत करत असतात आणि त्याच्या सपोर्टिंगला आपण त्याच्यामध्ये ह्युमिक ऍसिड पण दिलेलं आहे. तर ह्युमिक ऍसिड काय करतं तर ह्युमिक ऍसिड याला सपोर्ट करतं. पांढऱ्या मुळ्यांची वाढ झाली का ऑब्व्हियसली अपटेक हा चांगला होणार आहे आणि ते अपटेक करून घेण्याचं काम जे आहे तर एनपीके बॅक्टेरिया जो आहे तर तो करत असतो. कारण ह्याच्यामध्ये तो बॅक्टेरिया जे तुम्ही खत दिलेलं आहे तर एक स्टडीमध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की जे खत आपण देतो त्यातले बऱ्याच अंशी खत जे आहे तर ते पाण्याद्वारे निघून जातं किंवा जमिनीमध्ये साठलं जातं. तर अशा अवस्थेमध्ये ते साठलेलं खत जर आपल्याला उपलब्ध करून द्यायचं असेल किंवा खत साठू नये किंवा पाण्यातून लिचिंग जास्त प्रमाणात होऊ नये याच्यासाठी म्हणजे उपलब्ध वाढवायचे असेल तर आपल्याला हे जे आहेत एनपीके बॅक्टेरिया याचा वापर आपल्याला करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण हे जर वापर केला तर डेफिनेटली खताची जी इफिशियन्सी आहे तर ती आपल्याला वाढवता येऊ शकते आणि त्याच्या माध्यमातून त्याचे रिझल्ट जे आहेत तर अल्टिमेटली आपल्या पिकांना आपल्याला समोर पाहायला मिळतात. कारण सगळ्या शेतकरी बांधवाचा उद्देश आहे की आपलं पीक निरोगी राहिलं पाहिजे आणि आपलं उत्पन्न जे आहे पिकाचं तर ते चांगलं आलं पाहिजे. कारण आता मागच्या वर्षी आता ह्या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा प्रमाणामध्ये हळदीचं लागवडी जे आहे ते निश्चितच वाढणार आहेत, कारण मार्केट रेट तसे मिळत आहेत शेतकरी बांधवांना आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा कल जो आहे तो आता सोयाबीनपेक्षा थोडासा हळदीकडे असणार आहे. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला आपल्या पिकाची काळजी करत असताना वातावरण हे आपल्या हातात नाहीये, पण आपण काय करू शकतो की ह्याच्यामध्ये प्रिव्हेन्शन जे आहे, प्रतिबंधात्मक उपाययोजना जर केल्या तर डेफिनेटलीच आपण अशा अवस्थेमध्ये किंवा वातावरण जरी आपल्या अपोजिट बाजूने झालं, वातावरण जरी कमी जास्त झालं तरी सुद्धा आपण आपल्या पिकाचं रक्षण हे करू शकतो. आपलं पीक जे आहे तर ते स्ट्रॉंग बनवू शकतो. कारण रोगप्रतिकारक शक्ती जर वाढली पिकाची तर डेफिनेटली याच्यामध्ये त्याच्यावर होणारा रोग आणि किडीचा परिणाम जो आहे तो आपल्याला हा कमी करता येऊ शकतो.
धन्यवाद सर. बघा शेतकरी मित्रांनो, सरांनी सांगितलं की कोणतंही पीक लागवड करायची म्हटलं की त्याला एक वेळापत्रकाची गरज आहे. तुम्हाला ते वेळापत्रक मिळणार आहे खेतीबडी फार्म ॲप्लिकेशनमधून. की जे वेळापत्रक तुम्ही डाउनलोड करून तुम्हाला त्यानुसार तुमच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला तुमच्या मातीचं आरोग्य कळणार आहे. त्याचबरोबर पिकाचं जे व्यवस्थापन आहे, कोणत्या अवस्थेत कोणतं खत दिलं पाहिजे, किती प्रमाणामध्ये दिलं पाहिजे, हे सर्व नियोजन तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे प्रामुख्यानं. सर, शेतकरी बांधवांचे काही प्रश्न आहेत ते घेऊया.
हो.
सर, तर आपले अनिल हाके साहेब एक आहेत की त्यांनी प्रश्न विचारलाय आणि सर्वांना तोच प्रश्न सगळ्यात पहिल्यांदा पडणार आहे की सर ह्या किटची किंमत किती?
हो, अगदी चांगला प्रश्न विचारला. याच्यामध्ये आता बऱ्याच कंपन्या ज्या आहेत तर त्या सिंगल स्ट्रेन औषधं प्रोव्हाइड करतात. याच्यामध्ये एन नायट्रोजनचा बॅक्टेरिया वेगळा असतो, स्फुरदचा बॅक्टेरिया वेगळा, पालाशचा बॅक्टेरिया वेगळा, अशा प्रकारचं वेगवेगळ्या बॅक्टेरिया विकत असतात. पण आपण काय केलेलं आहे, एकाच बॉटलमध्ये हे दोन तीन बॅक्टेरिया ऍड करून त्याच्यामध्ये आपण त्याचा कॉन्सर्शिया बनवलेला आहे. तर त्या किटची जी किंमत आहे तर ती आपण अडीच हजार रुपये ठेवलेली आहे. पण सध्या आपण डिस्काउंट ऑफरमध्ये साधारणतः एक बावीसशे ते तेवीसशे रुपयामध्ये आपण शेतकऱ्यांपर्यंत ती उपलब्ध करून देत आहे. मी तुमच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की ज्यांना जर किटची ऑर्डर करायची असेल तर त्यांनी नक्कीच त्यांचा नंबर कमेंट बॉक्समध्ये टाकावा, जेणेकरून आमचे प्रतिनिधी जे आहेत तुमच्याशी संपर्क करतील आणि तुमच्यापर्यंत किट पोहोचवण्याचा प्रयत्न करतील.
धन्यवाद सर. सर आता पुढचा प्रश्न साहेब भोसले साहेबांनी प्रश्न विचारला की त्यांची बहुतेक हळद पिवळी पडते, ह्या किटनं फरक पडेल का, असं त्यांनी प्रश्न विचारलाय सर.
नक्कीच हळद पिवळी पडण्याची विविध कारणे असतात. त्याच्यामध्ये जर पाणीचं प्रमाण कमी जास्त झालं किंवा नायट्रोजनची डेफिशियन्सी असेल अशा अवस्थेमध्ये सुद्धा हळद ही पिवळी पडू शकते. तर आपण किटच्या माध्यमातून अन्नद्रव्याची उपलब्धता, अपटेक जो आहे हा चांगला आपण त्याच्यामध्ये करून तो जी हळद जी पिवळी पडलेली आहे तर याच्यामध्ये त्यांना रिकव्हरी नक्कीच मिळेल या माध्यमातून.
धन्यवाद सर. पुढचा प्रश्न विचारलाय रामराव मगर साहेबांनी प्रश्न विचारलाय, कंदसड होते औषध आहे का?
हो, आताच मी स्लाइडमध्ये दाखवल्याप्रमाणे कंदसड जर होत असेल तर आपल्याकडे ट्रायकोडर्मा जे औषध आहे तर ह्या औषधाचा आपण वापर करू शकतो. याच्यामध्ये कंदसडीसाठी तीन प्रकारचे जे बॅक्टेरिया कल्चर्स आहेत त्याच्यामध्ये ॲडेड आहेत, जेणेकरून आपल्याला कंदसडीचा जो प्रॉब्लेम येतोय किंवा जो भविष्यात होणार आहे त्याच्याशी आपल्याला प्रतिबंधात्मक उपाययोजना करता येऊ शकतात याच्या माध्यमातून.
धन्यवाद. पुढचा महादेव शिंदे साहेबांनी प्रश्न विचारला, महत्वाचा प्रश्न आहे सर की रासायनिक सोबत हे किट वापरलं तर चालेल का?
शक्यतो रासायनिक सोबत, कारण कसं आहे, हे जीवाणू कल्चर आहेत, जीवाणू बॅक्टेरियाज असतात याच्यामध्ये, जिवंत बॅक्टेरियाज असतात जे की आपल्या मातीमध्ये पण बॅक्टेरियाज असतात.
हो.
आणि तुम्ही बघितलं असेल की मातीमध्ये जर जास्त रासायनिक खताचा जर वापर केला तर डेफिनेटली याच्यामध्ये ते जो बॅक्टेरिया आहे ती आपली सुपीक जमीन जी आहे तर ती खराब व्हायला सुरुवात होते. ठीक आहे. सो याच्यासाठी आपल्याला काही किट जे आहे तर ते साधारणतः तुम्ही जर खताचा डोस दिला असेल, बेसल डोस तुमचा झाला असेल, साधारणतः एक दोन ते तीन दिवसानंतर याच्यामध्ये तुम्ही ही किट सोडू शकताय. एकत्र मिसळून सोडायचं नाहीये, तुम्हाला थोडासा वेळ द्यावा लागेल, कारण ज्यावेळेस ही किट मातीमध्ये मिक्स होते किंवा तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून द्याल किंवा आळवणीच्या माध्यमातून द्याल तर याच्यामध्ये ह्या किट साधारणतः एक ते चोवीस तासाचा टायमिंग तुम्हाला हा द्यावा लागेल, कारण चोवीस तासामध्ये याचं मल्टिप्लिकेशन जे होतं ते खूप फास्ट होत असतं. जेणेकरून तुम्हाला जर चांगला रिझल्ट हवा असेल तर एक चोवीस तासात तरी कमीत कमी याच्यामध्ये तुम्हाला किटसाठी तुम्ही टायमिंग द्यायला पाहिजे आणि ते दिल्यानंतर डेफिनेटली तुम्ही रिझल्ट याच्यामध्ये पाहू शकता की पिकामध्ये कसा फरक पडलेला आहे.
धन्यवाद सर. शेतकरी बांधवांनो बघा, महत्वाचा आहे हा किटचा व्हिडिओ, हा वेबिनार तुम्ही इतर शेतकरी बांधवांनी पाठवा. ज्या शेतकरी बांधवांनी किट घेतलं आहे, जे घेणार आहेत, जे हळदीची लागवड करते आहेत, ते शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की पोहोचवा. सर आपले खरंच खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार किटबद्दल संक्षिप्त माहिती शेतकरी बांधवांना दिल्याबद्दल.
धन्यवाद सर, तुम्ही मला बोलण्याची संधी दिली किटबद्दल, कारण बरेच शेतकरी आता सध्या आपण हिंगोली हिंगोलीमध्ये बरेच शेतकरी आपले किट वापरत आहेत आणि त्याचे जवळपास तीन वर्षापासून आम्ही किट जे आहे तर हिंगोली म्हणा किंवा महाराष्ट्रात इतरत्र सुद्धा आम्ही प्रोव्हाइड ही करत असतो.
बरोबर. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, धन्यवाद. पुन्हा भेटूया शनिवारी, तोपर्यंत धन्यवाद.